धनश्री दिवाळी अंकाचे मुरलीधर पेटकर यांच्या हस्ते प्रकाशन. शब्द पब्लिसिटी निर्मित धनश्री दिवाळी अंकाचे प्रकाशन ज्यांच्या आयुष्यावर चंदू चॅम्पियन सिनेमा बनवला असे पद्मश्री अर्जुन जीवन पुरस्कार विजेते, प्रथम पॅरा ऑलिम्पिक विजेते मुरलीकांत पेटकर यांच्या हस्ते थेरगाव येथे करण्यात आलं. यावेळी पेटकर यांचे सुपुत्र अर्जुन पेटकर, दिवाळी अंकाचे संपादक शिवाजी घोडे उपस्थित होते. या अंकात बाबा भांड यांचा सयाजी महाराजांचे स्त्रीविषयक कार्य हा लेख लक्षवेधी आहे. Shrikant Chagule, Bharti Sawant, Deepak Shikarpur, Anna Dhagate, doctor Anil Kulkarni, doctor Sheetal Malusare, doctor Neeraj Vyavahare, Gajanan Moghe, doctor Baban Dolas, Gauri Kulkarni यांचे लेख आहे. सपना पवार यांचं भविष्य तर गुरुप्रसाद पंदुरकर यांचे शब्दकोडे आहे. अशा विविध साहित्यांनी नटलेला अंक आहे. अंकाचे यंदा अकरावे वर्ष आहे अशी माहिती संपादक घोडे यांनी यावेळी दिली. यावेळी पद्मश्री पेटकर यांनी वाचनाचं महत्त्व सांगितलं आणि अर्जुन पेटकर यांनी वडिलांचा जीवन प्रवास कथन केला.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.